माझं नाव पंढरी प्रभाकर पगारे, इगतपुरी तालुक्यातला आहे मी. माझा कवितेचं शीर्षक आहे आव्हान. स्वच्छ सुंदर सूर्यप्रकाश निसर्गरम्य वातावरणात, स्वच्छ सुंदर सूर्यप्रकाश निसर्गरम्य वातावरणात, घेण्यासाठी मोकळा श्वास वृक्षतोड थांबवा तपोवनात. घेण्यासाठी मोकळा श्वास वृक्षतोड थांबवा तपोवनात. पशुपक्ष्यांच्या रक्षणासाठी निसर्ग समतोल राखण्यासाठी, पशुपक्ष्यांच्या रक्षणासाठी निसर्ग समतोल राखण्यासाठी, मुबलक पाऊस नाशिकसाठी मोहीम तपोवन बचावासाठी, मोहीम तपोवन बचावासाठी. वृक्षवल्ली वनस्पती रक्षणार्थ पुढाकार घ्या गाजवा पुरुषार्थ. वृक्षवल्ली वनस्पती रक्षणार्थ पुढाकार घ्या गाजवा पुरुषार्थ. आरोग्यवर्धक जीवन उपचारार्थ तपोवन हेच नाशिकचे तीर्थ, तपोवन हेच नाशिकचे तीर्थ. थांबवा मानवी अतिक्रमणे, कायद्याने वागू जगू सुखात. थांबवा मानवी अतिक्रमणे, कायद्याने वागू जगू सुखात. तपोवन रक्षण आपल्या हातात, ना होणार घातपात ना पडू दुःखात, ना होणार घातपात ना पडू दुःखात. सत्ताधाऱ्यांनो नका संपवू वृक्षराजी, कुंभाच्या नावाखाली धर्माच्या आडून. सत्ताधाऱ्यांनो नका संपवू वृक्षराजी, कुंभाच्या नावाखाली धर्माच्या आडून. हरित तपोवन ही नाशिकची शान, 1700 झाडे वाचवा पंढरीचे आव्हान. हरित तपोवन ही नाशिकची शान, 1700 झाडे वाचवा ही पंढरीचे आव्हान.
मस्त.